श्रीमती प्रियंका खोत भारतीय सैन्य दलामध्ये लेफ्टनंटपदी प्रहार जनशक्तीकडून सन्मान. दीड वर्षाचा खडतर प्रवासात व दुःखाच्या डोंगर पुढे उभा असताना त्यावर मात करत श्रीमती प्रियंका निलेश खोत यांनी भारतीय सैन्य दलामध्ये लेफ्टनंटपदी भरारी घेऊन तारदाळचा लौकिक वाढवलाय. त्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला व तारदाळ येथील वीरपत्नी प्रियंका खोत या म्हणाल्या की, माझे पती शहीद निलेश खोत यांचे देशसेवेचे राहिलेले अपूर्ण स्वप्न मी पूर्ण करण्याचा निर्धार केला होता. यावेळी माझ्या कुटुंबियांनी दिलेली साथ मला मोलाची ठरली असून तारदाळवासिया यांच्या आशीर्वादाने मी लेफ्टनंट पदापर्यंत पोहोचू शकले, असे मत त्यांनी व्यक्त केले. सत्कार करतेवेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे हातकणंगले तालुका अध्यक्ष सुनील शिंदे, तारदाळ शहर अध्यक्ष दादासो सुतार, उपाध्यक्ष प्रल्हाद माने, सचिव नजीर नदाफ, जनसामान्यांचा प्रहार न्यूजचे संपादक विकास गायकवाड खोत आदी मान्यवर उपस्थित होते.